ज्ञानराधा ठेवीदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. तर मंडळी, ज्ञानराधा ठेवीदारांसाठी एक आपण व्हाट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि तुमच्या जी काही प्रतिक्रिया किंवा तुमची किती रक्कम आहे, तुम्ही कोणत्या गावचे आहात, तुमची कोणत्या शाखेमध्ये रक्कम आहे, तुम्ही कशा प्रकारे तुमच्या कष्टातून जे काही रक्कम तुम्ही जमा केली, कशा प्रकारे तुम्ही कष्ट करून जे तुमचे पैसे जमा केले त्याचा एक व्हिडिओ बनवून आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा आणि त्या व्हिडिओचे आपण आपल्या या चॅनलवर प्रसारण करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आपली एकजुटी दाखवण्याचा एक मोका किंवा एक प्रकारे चान्स म्हणता येईल अशा प्रकारे आपल्याला भेटणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की ज्ञानराधाचे जे कोणी सर्व ठेवीदार असतील किंवा इतर मल्टीस्टेटचे जे कोणी ठेवीदार असतील त्यांनी या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हायचं आहे आणि त्या ग्रुपवर जॉईन झाल्यानंतर तुमचे जे काही फोटोसहित व्हिडिओ, गाव, राहणार वगैरे जिथे कुठे तुम्ही असताना तुमची सर्व स्टोरी त्यामध्ये तुम्हाला सांगायची आहे आणि तो व्हिडिओ आपल्या Sunil News या यूट्यूब चॅनलवर आपण प्रकाशित करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आपण एक नवीन जॉईन किंवा तयार केलेला आहे, त्यावर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि तुमचे व्हिडिओ आपल्याला त्यावर आम्हाला या ग्रुपवर पाठवायचे आहेत. आम्ही ते व्हिडिओ तुम्हाला या Sunil News या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहोत आणि जे काही ज्ञानराधाबद्दल आम्हाला जी काही माहिती मिळत आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य हे Sunil News करत आहे. जर अजून कोणी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल किंवा आमचे व्हिडिओ पाहण्यास तुम्हाला थोडी जरी आम्ही काही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला देत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्याकडे ज्या प्रकारे होईल त्या पद्धतीने आम्ही तुमची मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जी काही माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे ती माहिती तुम्हाला Sunil News हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत आहे. तरी जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि सध्याला जे काही ज्ञानराधाच्या शाखा ओपन झाल्या आहेत तिथे फॉर्म भरण्यासाठी लोकांच्या किंवा ठेवीदारांच्या रांगा लागल्या आहेत, ते तुमचे पुराव्यासहित फॉर्म भरून घ्यावे आणि त्यामध्ये तुमची नोंदणी करून शासनाला देखील आपल्याला कळवायचं आहे. त्यामुळे आपली एकजुटी अशीच राहू द्या आणि लवकरात लवकर आपली ज्या कोणत्या शाखेमध्ये आपल्या ठेवी असतील त्या शाखेमध्ये जाऊन आपले फॉर्म भरून द्यायचे आहेत आणि शासनाला जी काही तुमची माहिती पुरवायची आहे, कारण की जो आधी तुमचा फॉर्म मंजूर होईल किंवा जी काही रिक्वेस्ट म्हणजे ज्या काही तक्रारी असतील त्या शासनापर्यंत पोहोचतील आणि त्यानुसार सध्याला शाखा देखील ज्ञानराधाच्या ओपन झालेल्या आहेत, म्हणजे चालू झालेल्या आहेत.
आणि तेथे जाऊन तुमच्या पुराव्यासहित तुमच्या ठेवीबद्दलची माहिती त्यांना सांगायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या ठेवीचे काहीतरी मूल्यांकन किंवा सर्व सर्वेक्षण होऊन तुम्हाला त्याचा मोबदला किंवा तुमच्या ठेवी परत देण्यास सुरुवात होणार आहे. आणि हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल शासनाने उचलल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, जास्तीत जास्त आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपवर सामील व्हा आणि त्यामध्ये तुम्ही तुमचा ज्या काही पद्धतीने तुमच्या ठेवी गोळा केल्या त्या आणि त्या कशा प्रकारे तुम्हाला कोण तुमचा जो कोणी एजंट होता तो तुम्हाला ठेवी ठेवण्यासाठी सांगत होता, त्याची एक स्टोरी किंवा एक व्हिडिओ क्लिपद्वारे आम्हाला पाठवा. आम्ही त्याचे थेट प्रक्षेपण Sunil Newsवर करणार आहोत. हा एक ठेवीदारांसाठी एकजुटीचा पर्याय देखील मानला जाईल. तर आम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवत आहोत, त्यावर तुम्ही जास्तीत जास्त सामील व्हा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आम्ही त्या प्रतिक्रिया आमच्या या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करणार आहोत. जसे की एखाद्या गावचा ठेवीदार आहे, समज बीड शहरातील एखादा ठेवीदार आहे, त्यांनी त्याचं नाव, पत्ता किंवा राहणार शाखा, कोणत्या शाखेत त्यांनी ठेवी जमा केल्या, त्या कोणत्या पद्धतीचे काम करत होता आणि ती कशा प्रकारे काम करून त्यांनी त्यांच्या ठेवी ही जमा केल्या होत्या, या सर्व त्यांना त्यांचा अनुभव किंवा कष्टाचा पैसा कशा प्रकारे त्यांनी जमा केला होता हे आपल्याला दाखवून देण्याची आता सरकारला गरज आलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ रेकॉर्ड करून आमच्या या चॅनलवर सेंड करा, म्हणजेच आम्ही तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचू किंवा आपल्या चॅनलवर प्रकाशित करू. धन्यवाद.